नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आलेली असून सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते आणि अभिनेत्याचं निधन झालेलं आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेते kannan pattambi यांचे रा रविवारी रात्री उशिरा राहत्या घरी निधन झालेले आहे. ते मृत्यूवेळी बासष्ट वर्षाचे होते. त्यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीवर मोठी शोककळा पसरलेली आहे. त्यांचे चाहते आणि कलाकार सोशल मीडियावर पोस्ट करत श्रद्धांजली वाहताना दिसत आहे. kannan pattambi यांचे रविवारी रात्री उशिरा निधन झाले. रात्री पावणे बारा वाजताच्या सुमारास पलक्कड येथील ज्ञानथगिरी या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. kannan pattambi यांचे मोठे भाऊ अभिनेते दिग्दर्शक मेजर रवी यांनी सोशल मीडियावर त्यांच्या निधनाच्या माहिती दिलेली आहे. गेल्या तीन दशकापेक्षा अधिक काळ त्यांनी चित्रपटसृष्टीत काम केले. ते जरी पडद्यामागे काम करत असले तरी देखील त्यांनी अनेक लक्षात राहणाऱ्या भूमिका देखील साकारलेल्या होत्या. अभिनेते kannan pattambi यांनी तेवीस चित्रपटांमध्ये काम केले. त्यापैकी बरेच चित्रपट हिट ठरले. त्यांनी मोहनलालसोबत देखील काम केलेले आहे. kannan pattambi यांचे निधन मूत्रपिंडाशी संबंधित आजाराने झाले. ते गेल्या अनेक वर्षांपासून या आजारामुळे त्रस्त होते. त्यांच्या अभिनय कारकिर्दीतील सर्वात मोठी कामगिरी म्हणजे पुलिमगुरुवन हा ब्लॉकबस्टर चित्रपट आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते kannan pattambi यांना भावपूर्ण श्रद्धांजली.